नुकताच शिवसेना वर्धापन दिन संपन्न झालाय. तसेच नवीन शैक्षणिक वर्षातील शाळेचे प्रवेशोत्सवही सुरू झाले आहेत. या पार्श्वभूमीवर अंबरनाथ शहरातील आर्थिक दुर्बल घटकांच्या विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वह्या आणि दप्तराचे वाटप तर नागरिकांना मोफत छत्र्यांचे वाटप अंबरनाथ शिवसेना शहर शाखेच्या वतीने करण्यात आले. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात शहरातील सुमारे सात हजारापेक्षा अधिक विद्यार्थी आणि नागरिकांनी या सुविधेचा लाभ घेतला. यावेळी हातात वह्या व दप्तर मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. तर यावेळी आम्ही समाजाच्या गरजा जाणतो, मात्र अंबरनाथमधील काही जण बाळासाहेब ठाकरेंचा मूलमंत्र विसरून केवळ ऐंशी टक्के अर्थकारणात व्यस्त असल्याची बोचरी टीका अरविंद वाळेकर यांनी विरोधक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर गटाचे नाव न घेता केली.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली, त्या शिवसेना स्थापन करताना त्यांनी जो मंत्र दिला ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत आलेलो आहोत. त्याचाच हा भाग आहे. काही लोक ऐंशी टक्के अर्थकारण आणि वीस टक्के राजकारण करतात, समाजकारण कुठेही करत नाहीत. त्यामुळं त्यांना हे त्यांनी बघावं आणि अंबरनाथकरांना काय काय हवं आहे, कधी कोणत्या गोष्टीची गरज आहे ते ओळखून आपण राजकारण करावं. हेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्वांना, सर्व पक्षीयांना, सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो की खरंच समाजकारण काय आहे ते इथं येऊन बघा.
माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, युवा नेते निखिल वाळेकर, अरविंद मालुसरे, नीता परदेसी, चंदा मिलिंद गान, योगेश गोरे, दीपक पवार, राजेश शिर्के, रूपसिंग धल यांच्यासह युवा महिला पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात हजर होते. AakashGatha न्यूज ब्युरोकरिता मोबाईल जर्नलिस्ट खुशी सुर्वे.